पंढरपूर शहरातील नामांकित महुतकर हॉस्पिटल येथे लेडीज फार्मासिस्ट तसेच विवाहित, अविवाहित स्त्री पुरुष कामगार तसेच स्वच्छतेसाठी मावशी पाहिजेत. संपर्क क्रमांक शहाऐंशी शून्य शून्य सत्तावन्न शून्य सात पंच्याण्णव किंवा त्र्याहत्तर सत्याऐंशी त्र्याण्णव शून्य पाच पंधरा.
जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवी दिल्ली येथे अठ्ठ्याण्णववे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू आहे. यावेळी विज्ञान भवनात सुरू असलेल्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकत्र आलेले पाहायला मिळाले. दरम्यान या कार्यक्रमात पीएम मोदींनी शरद पवारांचा हात पकडून दीप प्रज्वलन केला. शिवाय शरद पवारांचं भाषण संपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांसाठी स्वतः पाण्याचा ग्लास भरला. नरेंद्र मोदी म्हणाले, तुम्ही दिल्लीत साहित्य संमेलनासाठी दिवस सुद्धा अतिशय चांगला निवडलाय. मित्राने, मी मराठीबाबत विचार करतो. मला संत ज्ञानेश्वरांची ओळी आठवतात. मराठी भाषा अमृताहूनही गोड आहे. त्यामुळं मराठी भाषा आणि संस्कृतीबाबत असलेला माझ्या प्रेमाविषयी तुम्ही जाणता. मी मराठी भाषेतील अनेक शब्द शिकण्याचा प्रयत्न करत असतो. Maharashtra च्या भूमीवरील एका महापुरुषानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली होती. संघ गेल्या शंभर वर्षापासून काम करतोय. माझ्यासारखे लाखो लोकांना देशासाठी जीवन समर्पित करण्याची प्रेरणा मिळाली आहे.
अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी.